अरे सॉरी यार, थोडा उशीर झाला.
आहे की नाही?
काय करत होते?
काय नाही रे, तुझी वाट बघत होतो.
हा का? थोडा उशीर झाला ना, पिक्चर चालू नाही झालाय, वेळ झाला अजून.
हो.
नाही, 5-10 मिनिटं. चला मग आपण जाऊयात.
अरे तुषार येऊ राहिला, हे आला तुषार.
लखन, यासोबत तर मागच्या महिन्यात तुझे भांडणं झालेत ना?
हो.
अरे याचे भांडणं झालेत त्यासोबत आणि तू त्याला कसं काय बोलवलं रे?
अरे दिलीप, त्याचे भांडण झाले लखनचे, आपले थोडे झालेत. आणि मित्रामध्ये एवढं तेवढं होत राहतं यार.
मित्रतेचा पहिला नियम, मित्राचा मित्र आपला मित्र आणि मित्राचा दुश्मन आपला दुश्मन. कळलं का?
अरे भाई.
अरे भाई.
बाई.
बस रे.